नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आजकाल कसं आहे, सगळ्यांना वाटतं की आपल्याकडं पैसा पाणी भरपूर असावं, सगळं काही जीवनाला जेवढ्या आवश्यक गोष्टी आहेत आपल्या जीवनामध्ये त्या सर्व असाव्या. हो, सर्व असल्या पाहिजेत. सर्वात मेन महत्त्वाचा पैसा पाहिजे. पैसा येणं आणि कोणत्या मार्गाने येणं, चांगल्या मार्गाने येणं हे सर्वांना पाहिजेल असतं. सर्वांना आजकाल पाहिजेल असतं ह्या गोष्टी. पण याच्याबरोबर लक्षात घ्या, आपण एक कसं असतं, चांगले कर्मही आपल्यासोबत पाहिजेत. आणि ते चांगले कर्म येण्यासाठी आहे ना, आपल्याला आहे ना थोडेसे चांगले कर्मही केले पाहिजेत. असे बघा, जुने लोक असतात ना, ज्यांच्या घरामध्ये चांगले संस्कार वगैरे असतात त्यांच्या घरामध्ये असतं बघा असं नाही का, नेहमी कोणीही पाहुणे रावळे. आता ते देवाचंच आहे बघा, अतिथी देवो भव. पाहुण्यांना देव मग. आता कसं कोणी आलं गेलं तर या बसा, चहा पाणी वगैरे, नाश्ता वगैरे, आवर्जून आपुलकी दाखवणं त्यांना, की जेणेकरून या तुम्ही आमच्या घरी जेवण वगैरे करा, एखादा मुक्काम करा. आणि आवर्जून कोणी पाहुणे आले की त्यांचा आदर सत्कार करावा, एखादा मुक्काम करावा लागेल, करायला लावावा, त्यांचा पाहुणचार चांगला करावा, की जेणेकरून त्यांच्या मनाला थोडंसं समाधान वाटेल. हो, आपलं धावपळीचं जीवन असतं, पण त्याच्यामधनंही थोडंसं दुसऱ्यांसाठी आपण करावं. हे बघा, गावी खूप असतं. गावी गावी आहे ना, आपण बघा किती किती गरीब असतात गावी. हां, म्हणजे गरीब, आजकाल गरीब कोण, शेतीवाडी त्यांना भरपूर असती, पण आर्थिक मंदी म्हणजे पैसे वगैरे वेळेवर नसतात, तरीसुद्धा ते ते वेळात वेळ काढून आपल्यासाठी किती करतात ते. रानामध्ये जात नाहीत, आपल्यासाठी घरी राहणार. मग जे काय असेल ते रानमेवा जे काही त्यांच्याकडे असेल ते करून घालणं, आपल्याला देणं, पाहुणचार करणं, किती छान वाटतं आपल्याला. किती तसंच आपणही कुठंही, आपण कुठंही असलो तरी, शहरामध्ये असो किंवा खेडेगावामध्ये असो, कुठं असलो तरी थोडा पाहुणचार करणे खूप गरजेचं आहे. आणि करतात, कोण करतं हे माहिती आहे का? ज्यांनी खूप जवळून दुःख पाहिलेलं आहे, जे खूप संकटामधनं पुढं गेलेले आहेत, अडीअडचणीमधनं पुढं गेलेले आहेत, खूप गरिबीमधनं पुढं गेलेले आहेत, ते लोक आहेत ना, त्यांना सांगायची गरज नाही, ते आपोआप हे सर्व गोष्टी करतात. जुने लोक बघा, आमच्या आजी आजोबा हे सगळं सांगायचे, काही जरी नसलं, ओळखीचं जरी कोणी व्यक्ती नसलं तरी आल्या आल्या त्याला पाणी देणं, चहा पाणी वगैरे करणं, बोलणं थोडंसं, असे म्हणजे पुण्याची कामं करत जा. यालाच तर म्हणतात ना चांगले कर्म.
आणि ज्याचे कर्म चांगले असतात ना त्याला बघा देव कधीही मागं राहू देत नाही. कधी हा आमच्या पिढ्यानपिढीचा आहे ना पूर्ण असा अभ्यास आहे, विश्वास आहे. आणि आम्हाला खरोखर सर्वांना आमचे आजी आजोबा पणजोबा त्यांच्या शिकवणच आहे की कर्म हे चांगले केलेले कधीही वायाला जात नाहीत. आणि ह्याचा अनुभवसुद्धा आम्हा सर्वांना आहे. कधीच कर्म चांगले वायाला जात नाहीत. आता हे जे जवळून दुःख बघितलेले असते ना ते लोक हे सर्व पाहुणचार व्यवस्थित करतात आणि हेच तर चांगले कर्म असतात, हेच त्यांना पुढं ढकलत असतात, पुढं घेऊन जातात. आणि कसं थोडासा वेळ लागतो, आजचं उद्या चांगलं होतं, पण 100% चांगलं होणार. कारण का हे जे त्यांचे चांगले कर्म जे असतात ना हे त्यांना सतत आहे ना पुढं ढकलत जात असतात, पुढं ढकलतात आणि त्यातून पुढं त्यांचं चांगलं होतं. त्यांच्या मुलांचंही चांगलं होतं, त्यांचंही चांगलं होतं. त्यामुळं आहे ना नेहमी चांगले कर्म करायचं. आणि जे कोणीही पाहुणा घरी आपले येऊ त्याचा चहा पाणी नाश्ता वगैरे, म्हणजे जेणेकरून आपल्याच्याने जे काही चांगले कर्म करता येतील ते कर्म फक्त चांगले करत राहायचं. आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मीनारायण लिहित जा आणि लाईक करत जा. नमस्ते.